नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं ताई तुमचं.
मुन्ना बी राजू शेख.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही कुर्डवाडीवरून आलो.
कुठं आली कुर्डवाडी?
पंढरपूरजवळ.
पंढरपूरजवळ.
हां.
आता ही किती वेळ आहे तुमची येण्याची?
तिसरी वेळ आहे.
तिसरी.
हां.
आपण पहिल्यांदा व्हिडिओ बनवत नाही, कारण ट्रीटमेंट दिल्यानंतर तात्विक तर जागेवर बरं वाटतं,
हां.
हां, बरोबर आहे.
हां.
पण घरी जाऊन तो रिलीफ टिकतो का नाही टिकतो त्याची शंका असते पेशंटला.
हां. हां. हां.
जो पहिल्यांदा बनवणे देत नसतं, कारण त्या पद्धतीने बोलल्या जात नाही.
हां.
तुम्हाला आता कसं वाटलं 3 सेटिंगमध्ये?
चांगलं.
चांगलं वाटलं. लय त्रास होता आधी, कमी झाला त्रास.
किती त्रास होतो आधी साधारण?
तरी भरपूर त्रास होता.
भरपूर त्रास होता.
दवाखाने काय केलं त्याच्या आधी?
भरपूर दवाखाने केले, भरपूर केले, बार्शी केले.
भरपूर केलं.
हां.
हा, मग काय सांगितलं होतं डॉक्टरांनी?
डॉक्टरना ऑपरेशन करायला सांगितलं.
हे पत्ता कसा कळला तुम्हाला माझा?
ह्याच्यावर मोबाईल.
मोबाईल कळालं.
मोबाईल.
डॉक्टरनी ऑपरेशन सांगितलं होतं.
हां,
हं.
आता कसं वाटलं तुम्हाला साधारण? किती बरं वाटलं माझ्याकडे?
चांगलं हा, एकदम 100% चांगलं वाटलं.
100% चांगलं वाटतंय आता, काही याची गरज नाही.
हो. हां.
हां.
तर तुमच्या तिकडल्या पेशंटला काय सांगू शकता? पंढरपूर काय नाव सांगितलं?
आम्ही सांगितले, मी बऱ्याच पेशंटला सांगितले,
कुर्डवाडी. हां.
आपण व्हिडिओ आता आपण व्हिडिओ व्हायरल करणार आहेत ना,
येतील ते पण पेशंट.
हां.
हां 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 हां.
तेव्हा ते बघणार ना तुमच्या तिकडले पेशंट, त्यांच्यासाठी काय मेसेज सोडू शकता म्हटलं?
हां. हां. जावा तुम्ही, छान आहे तिथं.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हां, फरक पडतो,
ट्रीटमेंट चांगलं होतं आहे.
हा, एवढे लांबून येते पण त्याचा फायदा
ट्रीटमेंट चांगलं. हं.
हां हां हां.
नक्की होतो.
हां, नक्की होतं.
ठीक आहे. पहिला भरपूर त्रास होता ना ताई तुम्हाला?
हां, चालता येत नव्हतं, उठायचं म्हणलं त्रास जास्त व्हायचा.
हा हा,
मग आता काय नाही, पटपट चालायला येतं, उठाय बसायला येतं, छान वाटतंय आता.
एक वर्षापासून त्रास होता, एक वर्ष.
एक वर्षापासून.
हं.
ठीक आहे, thank you.
हं.